महाडमधील राड्या प्रकरणी मंत्री भरत गोगावलेंचे पुत्र पोलिसांना शरण. सुनावणीसाठी विकास गोगावलेंना कोर्टात हजर केलं जाणार. बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त राज ठाकरेंची सूचक पोस्ट. राजकारणात लवचिक भूमिका घेण्याचे संकेत. राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका घ्यावी लागली, राज ठाकरेंची पोस्ट. मुंबईच्या महापौर पदावरती भाजप कोणतीही तडजोड करणार नाही. शिंदेंच्या शिवसेनेला उपमहापौर पदावरच समाधान मानावं लागण्याची शक्यता. भाजप सगळ्यात मोठा पक्ष असल्यानं महापौर पदावर ठाम. मुंबई महापालिकेच्या महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत निघाल्यानंतर घडामोडींना वेग. एकनाथ शिंदे आज दिल्लीला जाण्याची शक्यता. महापौरपद मिळवण्यासाठी शिंदेंच्या हालचाली. बाळासाहेबांचे वारसदार म्हणत असाल तर बीएमसीवरती भगवा फडकवण्यासाठी पुढे या. पुढारी न्यूजशी बोलताना भास्कर जाधव यांचे एकनाथ शिंदे यांना आवाहन. बीएमसीमध्ये ठाकरेंची शिवसेना, शिंदेंची शिवसेना, मनसे आणि काँग्रेस एकत्र येणार का याकडे लक्ष. अचलपूरमध्ये भाजप आणि एमआयएमची कोणतीही युती नाही. भाजप एमआयएमला कधीच सोबत घेणार नाही, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज 100वी जयंती. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त ठाकरे बंधू आज पुन्हा एकाच व्यासपीठावर. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आयोजित कार्यक्रमाला राज ठाकरे राहणार उपस्थित. पंतप्रधान मोदींकडून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी बाळासाहेबांच्या दृष्टिकोनातून मोठी प्रेरणा मिळते, ती साकार करण्यासाठी प्रयत्नशील राहू, मोदींची एक्स पोस्ट. बाळासाहेब ठाकरे यांच्या शताब्दी वर्षानिमित्त काही नव्या योजना जाहीर केल्या जाणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार नव्या योजनांची घोषणा. शिंदे रिगल सिनेमा इथल्या बाळासाहेबांच्या पुतळ्यालाही करणार अभिवादन. अत्याचाराच्या घटनेनं बदलापूर पुन्हा हादरलं. स्कूल व्हॅनमध्ये 4 वर्षीय चिमुरडीवरती अत्याचार. आरोपीला आज न्यायालयात हजर केलं जाणार. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून स्कूल व्हॅन फोडण्याचाही प्रयत्न. बदलापूर अत्याचार प्रकरणात धक्कादायक माहिती समोर. स्कूल व्हॅन चालवण्याची कोणतीही वैध परवानगी नसल्याचं समोर. पुढारी न्यूजच्या बातमीनंतर वाहतूक पोलिसांची कारवाई. गृहनिर्माण सोसायटीमध्ये कारनं चिमुरड्याला चिरडलं. 5 वर्षांच्या बालकाचा जागीच मृत्यू. पुण्यातल्या जॉय नेस्ट या सोसायटीमधली घटना. सोसायटीच्या आवारात खेळत असताना झाली दुर्घटना.
गृहनिर्माण सोसायटीमध्ये कारनं चिमुरड्याला चिरडलं, 5 वर्षांच्या बालकाचा जागीच मृत्यू. पुण्यातल्या जॉय नेस्ट सोसायटीमधली घटना. काश्मीरमध्ये सैन्याचं वाहन 200 फूट खोल दरीत कोसळून 10 जवानांचा मृत्यू. 111 जखमी जवानांचं एअरलिफ्ट. चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याची माहिती. पावसाळ्याला सुरुवात होण्यापूर्वी अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासाठी कर्नाटक सरकारचे केंद्र पातळीवरती जोरदार प्रयत्न सुरू. परवानगी मिळाल्यास पश्चिम महाराष्ट्रातील महापुराचा विळखा आणखी तीव्र होण्याचा धोका. शिमल्यात यंदाच्या मोसमातील पहिली बर्फवृष्टी. बर्फवृष्टीमुळे संपूर्ण शहर पांढरं शुभ्र. पर्यटकांमध्ये आनंदाचं वातावरण. घरांवर आणि रस्त्यांवर देखील बर्फाचा खच.